अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त तरुणांना मिळावा यासाठी बीडमध्ये उभारणार उपविभागीय कार्यालय. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त तरुणांना मिळावा आणि त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी बीड शहरामध्ये अण्णासाहेब पाटील विकास फाउंडेशनचे एक एक उपविभागीय कार्यालय सुरू करण्यात येणार आहे. शहरातील शाहूनगर भागामध्ये कार्यालयासाठी जागा निश्चित करण्यात आली असून कार्यालयाचे उद्घाटन लवकरच होणार असल्याची माहिती अण्णासाहेब पाटील विकास फाउंडेशनचे संचालक पोपट जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. तर या कार्यालयासाठी आमदार सुरेश धस यांच्यासह अनेक तरुण उद्योजकांनी देखील आर्थिक मदत केलेली आहे.
अ, बीडमध्ये कार्यालय जे उभ- अ, उभारतोय त्याचं अ, हे आहे की उपविभागीय कार्यालय आहे हे. बीडच्या आजूबाजूला असलेले जे जिल्हे आहेत, जे एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस किलोमीटरच्या अंतरावरचा जो सगळा तरुण वर्ग जो आहे, मराठा तरुण वर्ग, त्यांना त्या गोष्टीचा लाभ व्हावा, म्हणजे आ- अण्णासाहेब पाटील मागास आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजना आहे त्यांचा प्रचार प्रसार व्हावा आणि अ, जास्तीत जास्त तरुणांनी, मराठा तरुणांनी उद्योजक होण्याकडे त्यांचा कल असावा आणि त्यांना त्या सोयी उपलब्ध व्हाव्या त्यांच्या जवळच्या ह्याच्यामध्ये. काय होतं, कित्येकदा ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम असल्यामुळे दोनशे अडीचशे किलोमीटर जायला म्हणजे ट्रान्सपोर्टच्या याने वाहतुकीमुळे लोक टंगळमंगळ करतात, टाळाटाळ करतात. त्यामुळे ज्यांना खरंच आवश्यकता आहे, ज्यांना गरज आहे, असे लोक पण अ, या सुविधांपासून वंचित राहतात. ते राहू नये. मराठा तरुण जास्तीत जास्त अ, तरुणाने अ, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनांचा लाभ घ्यावा यासाठी हे बीडमध्ये उपविभागीय कार्यालय लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहे.